तुमच्याकडे क्रेडिट कार्ड आहे का, की तुम्ही क्रेडिट कार्ड घेण्याचा विचार करताय? काय आहे फायदा जर तुम्ही क्रेडिट कार्ड वापरला तर, आणि का हे क्रेडिट कार्ड वापरून तुमच्या गळ्याला फास निर्माण होईल? आज आपण क्रेडिट कार्ड विषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. त्याचे फायदे काय आहेत, त्याचे तोटे काय आहेत आणि आपण स्मार्टली क्रेडिट कार्ड कसं वापरू शकतो ते. नमस्कार मंडळी, मी आहे Shubhanginawadkar, teacher by profession आणि इन्व्हेस्टर बाय पॅशन. तुम्ही सध्या बघताय कोच शुभांगी चॅनल. जर या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा ज्यांना ज्यांना असं वाटतंय की तुम्हाला अर्थसाक्षर करायचं आहे. तर आपण सुरू करतोय क्रेडिट कार्ड बद्दल माहिती. मग काय आहे क्रेडिट कार्ड म्हणजे काय? तर बघा, बँक आपल्याला एक ठराविक लिमिट वापरण्यासाठी देते. म्हणजे आपल्याला ठराविक लिमिटमध्ये आपल्याला पैसा वापरायला मिळतो. ती लिमिट पन्नास हजार पण असू शकते, एक लाख पण असू शकते, दहा लाख पण असू शकते आणि पंचवीस लाख पण असू शकते. ती ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटी नुसार असते. म्हणजे तुमचं ट्रान्झॅक्शनवर ती लिमिट अवलंबून असते. तुमचं जे जेवढे जास्त ट्रान्झॅक्शन असतील तेवढी तुम्हाला क्रेडिट कार्डला लिमिट मिळतं. मग हे तुम्ही कसं वापरताय याच्यावर क्रेडिट कार्डचं लिमिट अवलंबून असतं. मग तुम्हाला समजा ही एवढी अमाऊंट मिळाली, समजा तुम्हाला दहा लाख एवढी क्रेडिट कार्डवर वापरण्यासाठी अमाऊंट मिळाली, तर तुम्ही त्या पैशाने तुम्ही खरेदी करू शकता. ते पैसे तुम्हाला पाहिजे तिथे तुम्ही वापरू शकता. म्हणून बऱ्याचशा बिझनेसमन जे असतात त्यांच्याकडे क्रेडिट कार्ड असतं. आता आपण जाणून घेऊया की क्रेडिट कार्ड वापरण्याचे फायदे काय आहेत. तर क्रेडिट कार्ड वापरल्यामुळे आपल्याला तात्पुरती आर्थिक मदत मिळते. म्हणजे बघा, अचानक आपल्याकडे पैसे नाहीयेत, मग अशा वेळी आपण कुणाकडून तरी मागणार किंवा आपण लोन काढणार किंवा आपण कुठून तरी आर्थिक सोर्स जनरेट करण्याचा प्रयत्न करणार. अशा वेळी जर आपल्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर आपल्याला काय होते, तात्पुरती आर्थिक मदत मिळते, आपण पैसा निर्माण करू शकतो. म्हणजे मेडिकल एक्सपेन्सेस असतील, तुम्हाला अचानक कुठे खरेदी करावी लागली, तुम्हाला अचानक फ्लाईटचं तिकीट बुक करायचे किंवा अचानक काहीही समोर येऊ शकतं, त्याच्यासाठी जर तुम्हाला रेडी पैसा हवा असेल तर ती तुम्हाला मदत क्रेडिट कार्डद्वारे केली जाते. दुसरं म्हणजे बघा, त्याचा दुसरा सर्वात मोठा फायदा आहे की तुम्हाला नो कॉस्ट ई एम I असतो. म्हणजे जर तुम्ही क्रेडिट कार्डनी एखादी परचेस केलं, कुठे मॉलमध्ये असेल किंवा कुठल्याही ऑनलाईन शॉपिंगमध्ये असेल, तुम्ही जर क्रेडिट कार्डद्वारे जर पर्चेसिंग केलं तर त्याच्यावर काय असतं, तुम्हाला नो कॉस्ट ई एम I असतो. म्हणजे तुम्हाला त्याच्यावर त्यावर व्याज भरावं लागत नाही. मग तुम्हाला समजा तुम्ही एखाद्या वेळी समजा पन्नास हजारची वस्तू खरेदी केली तर त्याच्यावर तुम्हाला ई एम I न भरता तुम्हाला ते पाच हजार किंवा दहा हजार करून मंथली पेमेंट करून तुम्ही ते पैसे फेडू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला व्याज भरावं लागत नाही. हा एक सर्वात मोठा फायदा आहे.
नंबर तीन फायदा असा आहे की तुम्ही जर क्रेडिट कार्ड वापरत असाल तर त्याच्यावर तुम्हाला कॅशबॅक मिळतं किंवा तुम्हाला रिवॉर्ड पॉइंट्स मिळतात किंवा तुम्हाला पॉइंट्स प्लस करत केले जातात. असे जे असतात त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला पुढच्या खरेदीवर तुम्हाला सूट मिळते किंवा एखाद्या रकमेमध्ये सूट मिळते किंवा एखाद्या कंपनीचे जर तुम्हाला पॉइंट्स मिळाले तर त्याच्या पॅरलल कंपनीचे सुद्धा तुम्हाला पॉइंट मिळतात आणि तिथेही तुम्हाला त्याचा फायदा होतो. म्हणजे बघा, लॉन्च मध्ये असेल, बऱ्यापैकी
एरोप्लेन मध्ये असतात ना, जेव्हा आपण प्रवास करतो तेव्हा आपल्याला वेटिंग पिरियड असतो, मग तिथं लॉन्च असतं, मग त्याच्यामध्ये काय होतं, आपल्याला हे क्रेडिट कार्डचे पॉइंट्स आपल्याला यूज करायला मिळतात आणि त्याच्यामुळे आपलं तिथलं बरंचसं पेमेंट आपलं वाचतं किंवा कमी होतं. चार नंबरचा फायदा असा आहे की तुमचा क्रेडिट स्कोर तयार होतो. म्हणजे बघा, तुम्हाला बिझनेस करायचा असेल, तुम्हाला होम लोन घ्यायचं असेल, तुम्हाला कुठल्याही गोष्टीसाठी जर आर्थिक तरतूद करायची असेल तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला लोन अप्रुव्हल होते की नाही हे बघावं लागतं आणि त्याच्यासाठी आपल्याला हा क्रेडिट स्कोर खूप उपयोगी पडतो. कारण आपली बँक काय करते, कर्ज देताना आपली प्री हिस्ट्री चेक करते. मग प्री हिस्ट्री कशावर चेक केली जाते, तर या क्रेडिट स्कोरवर चेक केली जाते की तुम्ही एखाद्या बँकेचे जर तुम्ही पैसे घेतले तर ते तुम्ही किती वेळात पूर्ण करतात किंवा कधीपर्यंत तुम्ही रिपेमेंट करू शकता, यावरून तुमची कॅपॅसिटी अनालाइज केली जाते आणि त्यातून तुमचा क्रेडिट स्कोर तयार होतो. मग हा क्रेडिट स्कोर असतो तो सातशे पन्नासच्या अबव्ह लागतो, तो नऊशे पर्यंत, साडेआठशे पर्यंत असेल तर उत्तम क्रेडिट स्कोर म्हटलं जातं. मग त्यामुळे तुम्ही जर क्रेडिट कार्ड वापरलं तर तुमची लोनची प्री हिस्ट्री तयार होते आणि तुम्हाला सहजरित्या लोन अप्रुव्हल होऊ शकतं. आता पाच नंबरचा फायदा असा आहे की तुमच्या बाबतीत कुठेही गैरव्यवहार होत नाही. म्हणजे पैशाचे जे गैरव्यवहार होतात ते केले जाऊ शकत नाहीत, कारण त्याच्यासाठी कोड असते, सिक्युरिटी असते. त्यामुळे आपल्याला जर मोठे मोठे ट्रान्झॅक्शन करायचे असेल तर आपण क्रेडिट कार्डद्वारे सेफली ट्रान्झॅक्शन करू शकतो. आपण आता फायदे तर बघितले, पण तुम्हाला काय वाटतं, नाण्याला दोन बाजू असू शकतात की नाही? तसं फायदे आहेत तसेच या नाण्याला दुसरी बाजू आहे, त्यामुळे तोटे ऐकायलाही बिलकुल विसरू नका. त्यामुळे शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघायचाच आहे. तर याचा क्रेडिट कार्ड वापरण्याचा सगळ्यात पहिला तोटा कोणता आहे सांगते, की आपल्याला लिमिट मिळतं. एक ठराविक लिमिट मिळालं की आपली कधी कधी आपल्याकडून एक्सेस खर्च केला जातो आणि मग जेव्हा हे एक्सपेन्सेस वाढतं आणि आपण जेव्हा रिपेमेंट करू शकत नाही, अशा वेळी प्रॉब्लेम होतो की आपलं कर्ज वाढत जातं आणि मग याच्यावर आपल्याला जास्त व्याज भरावं लागतं. म्हणजे बघा, कधी कधी काय होतं, आपण इम्पल्सिव्ह बाईंग करतो, ऑनलाईन शॉपिंग करतो की मला एखादी गोष्ट आवडली म्हणून आपण शॉपिंग करत जातो आणि अशा वेळी जर आपण ते रिपेमेंट करू शकलो नाही किंवा जर आपलं पेमेंट राहिलं किंवा आपण पेमेंट करायचं विसरून गेलो तर अशा वेळी काय होतं की अशा वेळी आपल्याला खूप जास्त त्याच्यावर इंटरेस्ट भरावा लागतो आणि तो इंटरेस्ट वार्षिक आपल्याला तीस टक्क्यापर्यंत सुद्धा भरावा लागू शकतो. आणि खरं पाहिलं तर मंडळी, हा खूप मोठा आपल्याला इंटरेस्ट भरावा लागतो, कारण कुठे पाच टक्के, दहा टक्के, पण तीस टक्के म्हटलं की खूप जास्त असतो. आणि जेव्हा आपल्याकडे क्रेडिट कार्ड असतं तेव्हा आपल्याकडून इम्पल्सिव्ह बाईंग केलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे की आपल्याला जर आवश्यक असेल तरच आपण ती वस्तू खरेदी करणार आहोत किंवा आवश्यक असेल तर तिथं खर्च करणार आहोत आणि मात्र टाइमली आपण रिपेमेंट करणार आहोत. त्याच्यानंतर दुसरा तोटा हा आहे की आपल्याला क्रेडिट लिमिट जरी आपल्याला दहा लाख रुपये असलं तरी आपल्याला त्याचं युटिलायझेशन मात्र तीस टक्केच करावं लागतं. म्हणजे बघा, तुम्ही जर दहा लाखच्या दहा लाख जर दर महिन्याला वापरायला लागलात तर याचा अर्थ असा होईल की बँक असं समजते की तुमच्याकडे तुम्ही बँकेचाच पैसा फक्त वापरताय, याचा अर्थ तुम्ही स्वतःचे पैसे घालत नाहीये किंवा तुमच्याकडे पैसे नाहीयेत असा त्याचा अर्थ होऊ शकतो. त्यामुळे असं म्हटलं जातं की तुम्हाला जर क्रेडिट स्कोर चांगला बनवायचा असेल तर तुम्ही फक्त तीस टक्केच त्याचं लिमिट वापरायचं आहे. जर तुम्ही वापरलात तर हरकत नाही, तुम्हाला दहा टक्के म्हणजे तुम्ही वापरणार, तुम्हाला मुभा आहे, तुम्ही वापरू शकता, पण काय होतं त्याचा क्रेडिट स्कोरवर परिणाम होतो. शिवाय आपण दर महिन्याला जे स्टेटमेंट निघते ते व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे की एक्सेस खर्च कुठं होतोय किंवा एक्सेस कटिंग कुठं केलं जात नाहीये ना, आपल्याला कुठले हिडन चार्जेस तर भरावे लागत नाही ना, ह्याचाही विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण आता मल्टिपल बँकांमध्ये मल्टिपल कार्ड्स तयार आहेत, फिनटेक कंपन्या सुद्धा कार्ड प्रोव्हाइड करतात, पण प्रत्येकाचे चार्जेस वेगळे आहेत, काही जणांचे चार्जेस हिडन चार्जेस पण असतात. यासाठी जेव्हा पण तुम्ही क्रेडिट कार्ड वापराल तेव्हा पूर्ण स्टेटमेंट रीड करणं गरजेचं आहे की आपला पैसा कुठे जातोय कुठे नाही जातोय. त्याशिवाय आपल्याला अनावश्यक पैसे टाळ खर्च करणं टाळता येणार नाहीये की अनावश्यक कुठे पैसा गेला हे जर आपण ट्रॅक करू शकलो तरच आपण क्रेडिट कार्डचा योग्य वापर करतोय असा त्याचा अर्थ होतो. आणि शेवटची पण खूप महत्वाची बाब की कोणीतरी तुम्हाला फॅसिलिटी पुरवतोय किंवा बँक बँकेकडून तुम्हाला जो त्यांचा माणूस येतो तो काय करतो, तुम्हाला या कार्डचे असे फायदे आहेत, या कार्डचे तसे फायदे आहेत, हे असं देतं, ते तसं देतं. प्रत्येक गोष्टीचे फायदे आणि तोटे दोन्ही असतात. पण आपण काय करतो, आपल्या समोर आवर्जून फायदा आणला जातो आणि तोटा मात्र आपल्याला सांगितला जात नाही किंवा त्या पद्धतीत आपल्याला सांगितला जात नाही. मग आपण त्या फायद्यावर विश्वास ठेवतो आणि आपण काय करतो, लगेच क्रेडिट कार्ड ठेवून घेतो. बऱ्याच वेळा असं होतं, पण आपण स्वतःवर मर्यादा आणणं खूप गरजेचं आहे की मी दोन एक किंवा दोनच क्रेडिट कार्ड यूज करेन आणि व्यवस्थितरित्या यूज करेन. जर तुम्ही खूप जास्त क्रेडिट कार्ड यूज करायला लागला तर तिथं सुद्धा प्रॉब्लेम असा होणार आहे की कोणत्या कार्डचं तुम्ही बिल पे केलं आणि कोणत्या कार्डचं तुम्ही नाही केलं हे तुमच्या लक्षात राहणार नाही. कारण हे फायनान्शियल आपण जेव्हा ट्रॅक तयार करतो, आपण कुठे खर्च करतोय आणि कुठे आपण बचत करतोय, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. आणि जर तुम्ही कार्ड वापरलं, जास्त कार्ड वापरले तर त्याचा काय प्रॉब्लेम होणार आहे की तुम्हाला ते ट्रॅक ठेवणं अवघड होणार आहे. आणि यासाठी या सगळ्या प्रॉब्लेम्स मधून जर बाहेर पडायचं असेल, म्हणजे क्रेडिट कार्ड वापरणं चांगलं आहे, निश्चितपणे चांगलं आहे, पण वाईट पण आहे, हीही बाब आपण समजून घ्यायला हवी. दोन्ही बाजू समजून घेऊन जर तुम्हाला आर्थिक शिस्त असेल, तुम्ही जर व्यवस्थित पैसे कुठे खर्च करता आणि कुठे रिपेमेंट करता या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला व्यवस्थित माहिती असेल तर क्रेडिट कार्ड वापरणं कधीही चांगलंच आहे. त्याशिवाय ज्यांना व्यवस्थित पेमेंट होतं, म्हणजे बघा कधी कधी काही बिझनेसमन असं असतं की मंथली पेमेंट होतं, सहा महिन्यांनी पेमेंट होतं. जर तुम्हाला रेग्युलर पेमेंट होणार आहे हे माहिती असेल तरच तुम्ही या क्रेडिट कार्डच्या भानगडीत पडा. कारण काय होतं, याला रेग्युलर पेमेंट करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर आपल्याला अनावश्यक रेट ऑफ इंटरेस्ट भरावा लागतो, अनावश्यक पैसे भरावे लागतात. शिवाय ज्यांचे ट्रान्झॅक्शन खूप मोठे असतात किंवा ज्यांना बऱ्याच वेळा खरेदी विक्री करावी लागते किंवा पॉइंट्स बाहेर फिरावं लागतं, ज्यांना बाहेर आउटिंगसाठी जावं लागते किंवा बऱ्यापैकी प्लेनचा प्रवास करावा लागतो, अशा लोकांनी क्रेडिट कार्ड घेतलं तर उत्तम, कारण त्यांना त्याचा बेनिफिट मिळतो. मोठे मोठे हॉटेल असतात तिथे सुद्धा तुम्हाला क्रेडिट कार्ड जर तुमचं असेल तर तुम्हाला तिथे पण पन्नास टक्के तुम्हाला रिडक्शन दिलं जातं, तुमचे तिथेही पैसे वाचतात. पण ज्यांना या गोष्टीचा फायदा घेता येतो त्याच लोकांनी क्रेडिट कार्ड वापरायचं आहे. यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही आर्थिक शिस्त पाळणं खूप गरजेचं आहे. मंडळी, क्रेडिट कार्ड वापरणं फायदेशीर तर आहे, पण ते कसं वापरायचं हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. शिवाय तुम्ही जर ते योग्य पद्धतीने वापरलं तर उत्तम. आणि जर तुम्हालाही क्रेडिट कार्ड संदर्भात असा काही अनुभव आला असेल तर तो नक्की मला कमेंटमध्ये शेअर करा, बाकीच्यांनाही याचा अनुभव येईल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.